सजग नागरिक टाइम्सच्या बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
KamlaNehruHopital येथे औषध उपचारासाठी आलेल्या मौलवींना दहशतवादी म्हणत फोटो व्हायरल करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. सध्या काही लोक फेमस होण्यासाठी मुस्लिम समुदायाला टार्गेट करून मोठं होण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना असे वाटत आहे की मुस्लिम समाजाला टार्गेट केल्याने आपल्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई होणार नाही व आपण झटपट प्रसिद्ध होऊ. या आविर्भावात जगणाऱ्याला हे माहीत नाही की कायदा हा सर्वश्रेष्ठ आहे. शासनाची दिशाभूल करणाऱ्या व देशात दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल होत आहे. एका भारतीयाला दहशतवादी, बांगलादेशी म्हणणे व पोलीस प्रशासनाला खोटी माहिती देऊन सरकारी कामात अडथळा आणणे हा सुद्धा गुन्हा आहे. असा प्रकार करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मुस्लिम समाजातर्फे करण्यात येत आहे.
काल पुण्यामध्ये एक विचित्र घटना घडली. वास्तविक पाहता 13 ऑगस्ट रोजी हे जे बसलेले लोक आहेत बिहारहून आलेले, हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी गेले असताना कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये त्यांना डॉक्टरने सांगितलं की तुम्ही 14 तारखेला तुमचं खून टेस्ट वगैरे आम्ही टेस्ट करून घेऊ. हे सर्व 14 तारखेला तिथे गेले असताना काही लोकांनी जाणून बुजून खोडसडपणाने अतिरेकी दहशतवादी लोक कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये घुसल्याची माहिती दिली आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार माध्यमातून त्यांनी दिशाभूल करण्याचं काम केलं. काही लोक सांगत होते की अतिरेकी आहे, त्यांच्या हातामध्ये बंदूक आहे, दहशतवादी आहे आणि नंतर नंतर हे सांगण्यात आलं की तो बांगलादेशी आहे, ते पाकिस्तानचे असू शकतात. असे काही खोट्या माहिती देऊन पुणे पोलिसांची दिशाभूल केलेली आहे. वास्तविक पाहता विषय खूप गंभीर आहे. पुणे पोलिसांनी त्वरित याची दखल घेऊन हॉस्पिटल या ठिकाणी गेले आणि या लोकांना त्यांनी अटक केली. अटक केल्यानंतर यांची विचारपूस झाली, तपास झाला. हे लोक बिहारचे राहणारे, यांचे आधार कार्ड तपासले गेले, राशन कार्ड, पॅन कार्ड, ज्या मदरसाच्या चंद्यासाठी ते पुण्यात आले होते त्यांचा तसदीकनामा, कारी इद्रिस साहेबांचा तसदीकनामा, या सर्वांचा तपास केल्यानंतर 8 तासानंतर पुणे पोलिसांनी या लोकांना निर्दोष सोडलं आणि सांगितले की हे बांगलादेशी नसून तर हे भारतीय आहे आणि मूळ बिहारचे राहणार आहे. बिहार या ठिकाणी स्थानिक पोलीस ठाण्याला त्यांनी माहिती दिली, तिथल्या असलेल्या सरपंचांना त्यांनी माहिती दिली, त्या सरपंचांनाही गवाही दिली की हा माणूस, हे जे लोक आहे ते आमच्याच भागात राहणारे, बिहारचेच राहणारे, एका गाव एका तालुक्यात राहणारे लोक आहेत. हे सर्व माहिती पुढे आल्यानंतर पुणे पोलिसांनी यांना म्हणजे सोडलेला आहे. त्याबाबत पुणे पोलिसांनी केलेला तपास, योग्य रीतीने केलेला तपास आणि त्वरित तपास करून त्यांनी सोडलं, त्याबद्दल समस्त पुणे शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने, जमियत उलमा हिंदच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद देतो. मात्र ज्या लोकांनी खोडसळपणा केला, ज्या लोकांनी चुकीची माहिती दिली, पुणे पोलीस यंत्रणाची दिशाभूल केली, खोट्या प्रचार माध्यमातून बातम्या दिल्या, अतिरेकी आले, आतंकवादी आले, त्यांच्या हातामध्ये बंदूक आहे, असा खोडसळपणाने ज्यांनी वृत्त पसरवण्याचं काम केलेलं आहे, पुणे पोलिसांनी त्वरित अशा लोकांवर गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण या पुण्यामध्ये आज 15 ऑगस्ट रोजी राज्यपाल येणार होते. आजच्याच तारखेला 15 ऑगस्ट आणि 2 दिवसानंतर राखी रक्षाबंधन आहे. अशा पार्श्वभूमीवर पोलिसावर तणाव असताना पुणे पोलिसांची दिशाभूल करणे, पुणे पोलिसांचा ताण वाढवणे, ज्या लोकांनी चुकीचं काम केलेलं आहे अशा लोकांवर त्वरित कारवाई करावी, ही आमची मागणी आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, उद्या आमचा एक शिष्टमंडळ कारी इद्रिस अन्सारी साहेब जमियत उलमा हिंदच्या नेतृत्वाखाली आम्ही स्वतः त्या गिल साहेबांना, DCP साहेबांना अभिनंदन पण करणार आणि त्यांना विनंती करणार, ज्या लोकांनी खोट्या बातम्या पसरवलेल्या आहे, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून चुकीची माहिती दिलेली आहे, या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी असेल. मी अंजुम इनामदार, अध्यक्ष, मूल निवासी मुस्लिम मंच.
धन्यवाद.